मराठा मुलामुलींच्या वसतिगृहासाठी सांगली शहर येथील 467(1)(ब) या जागेची मागणी सन 2018 साली मागणी केलेली होती. सदर जागेची कायदेशीर सगळी चौकशी होऊन तहसीलदार, प्रांत कलेक्टर, कमिशनर, पुणे मार्फत अप्पर मुख्य सचिव मुद्रांक व शुल्क विभाग, मंत्रालय, मुंबई यांच्याकडे सदर प्रकरण धूळखात 7 वर्षे झाली पडलेली आहे. त्यामुळे सदर सांगली येथील जागेमध्ये वसतिगृहाचे बांधकाम त्वरित सुरू करावे व सदरची जागा सारथी संस्थेच्या नावावर करावी आणि मराठा समाजाला न्याय द्यावा अशी आमची मागणी आहे. त्यासाठी हे धरणे आंदोलन सुरू आहे. आज त्या धरणे आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. मराठा स्वराज संघाच्या आंदोलनस्थळी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे नेते, सांगली विधानसभेचे इच्छुक उमेदवार व जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष श्रीमती जयश्री वहिनी पाटील यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन निवेदन स्वीकारले. यावेळी वहिनीसाहेब म्हणाल्या, ज्या काही मराठा समाजाच्या मागण्या आहेत त्या सोडवण्याची सहमती दर्शवली. यावेळी मराठा स्वराज संघाचे अध्यक्ष महादेव बापू साळुंके, उपाध्यक्ष अधिकराव पाटील, शहराचे महापालिका क्षेत्राचे अध्यक्ष उमाकांत कार्वेकर, जिल्ह्याचे संघटक सुधीर चव्हाण, संतोष पाटील, नितीन शिंदे, सावकार नागणे, विशाल फाकडे, रोहित मोरे, प्रदीप सव्वाशे, भाऊसाहेब यादव, आशाताई पवार, महेंद्रसिंग कारंडे, सर्जेराव पाटील, पंडित पाटील, सुधाकर घाडगे, बाळासाहेब उर्फ प्रदीप बर्गे, राजेश साळुंखे, कृष्णांत खांडेकर, उदय घाडगे, निलू वाघमारे, बबनकाका कुलकर्णी, हनुमंत पाटील, मनोज पाटील, अनमोल पाटील, राहुल फाळके, तुषार वळीव व बरेच कार्यकर्ते, पदाधिकारी या तिसऱ्या दिवशीच्या आंदोलनात भाग घेतलेले होता. जोपर्यंत जागा ही सारथीच्या नावावर केले जात नाही व आमच्या इतर मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच चालू राहील. यामध्ये शहरातील व जिल्ह्यातील मराठा समाजातील सर्व बांधवांनी यावे विनंती.